आपण प्लॅन करत आहात की आपली जे ऑनलाईन स्टुडिओ सेटअप आपण रेडी केले आहे, त्याचमध्ये आपण एक प्रॉपरली लाईट सेटअप कसा करू शकता आणि आपली जे स्टुडिओ सेटअप आहे ते शायद आपल्या पॉडकास्टसाठी असेल किंवा आपल्या यूट्यूबसाठी असेल किंवा एज्युकेशनल अँड किंवा एंटरटेनमेंटसाठी आपण एक प्रॉपरली आपल्या स्टुडिओ सेटअप आपण प्रिपेअर केलं आहे. बट आपली डाऊट्स आहे की आपण त्याचमध्ये लाईट कोणती लावायची आणि जे आपले स्टुडिओ सेटअप आहे ते डिपेंड आहे आपली लाईटवर. जेवढी आपली लाईटची क्वालिटी असेल तेवढी आपली व्हिडिओची क्वालिटी वाढतात. आणि हे महत्त्वाचं आहे की आपण एक स्टुडिओ सेटअप करतात आहे, त्याचमध्ये कसा आपण लाईटचा सेटअप करावा. तर आज हे जे डाऊट्स आहे मी क्लिअर करणार आलो आहे. संदीप धीवर सगळ्यांचं स्वागत करतोय स्मार्ट इन्फोविजन पुण्यातला. तर मी आहे मोहम्मदवाडीमध्ये, जे आपली ब्रांच आहे स्मार्ट इन्फोविजनची पुण्यासमध्ये. जे काही डाऊट्स असेल तुम्ही स्वतः येऊन इथे आपले डाऊट्स क्लिअर करू शकता. म्हणजे मी आहे आपल्या एक्सपिरियन्स सेंटरमध्ये. इथे आपले जेवढे ब्रँड्स आहे, चाहे डिजिटल पॅनल असं किंवा 4K PTZ camera होऊ द्या की सर्व्हर, मॉनिटर, अकॉस्टिक किंवा पॉडकास्ट स्टुडिओ सेटअप किंवा यूट्यूब स्टुडिओ सेटअप असू द्या, कोणताही सेटअप असू द्या, ते आपण इथे येऊन फिजिकली एक्सपिरियन्स करू शकता. तर विदाऊट डिले आपण स्टार्ट करूया की आज जे आहे डाऊट्स, लाईट्स कोणती घ्यायची आणि कसं घ्यायचं ते आपण आज क्लिअर करणार. तर let's start करूया. आता आपण पाहत आहात डिजिटल बोर्ड आहे, 75 इंचेचा डिजिटल बोर्ड आहे. हा बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड आहे. इथे आपण साईज जे आहे ते वेगळी वेगळी साईज असतं, 65, 75, 86 आणि 98 साईजमध्ये अवेलेबल आहे. आणि जे समोर पाहता तुम्ही कॅमेरा, ते बेंचमार्कचा 4K PTZ camera आहे. त्याचमध्ये तुम्ही क्वालिटी स्वतः पाहू शकता. आणि जे माईक मी यूज करत आहात ते आहे सेनायझरचा 100% नॉईस कॅन्सलेशन माईक. हे आपली जे स्टुडिओ सेटअप आहे त्याचमध्ये आपण लाईटची क्वालिटी पाहत आहात आणि जे काय आहे ते आपण प्रॉपरली एक्सप्लेन करूया की लाईट कोणती आपण घेऊ शकता. तर नॉर्मली आपण पूर्ण स्टुडिओ सेटअप आपली रेडी केली की म्हणजे तिथे आपण जे काय आहे यूट्यूबसाठी किंवा पॉडकास्टसाठी किंवा आपला एज्युकेशनसाठी जे काय आपण स्टुडिओ सेटअप रेडी केले आहे त्याचमध्ये लाईट आपण कोणती घ्यायचं आणि कसं घ्यायचं. तर आपण स्टार्ट करूया. आता जे डाऊट होता, इथे आपली एक पिक दिसत असेल, याच पिकमध्ये आपल्याला दिसत असेल बरेच टाईप्स लाईट्स आहे. आता हे जे लाईट्स आहे ते नॉर्मली सगळं कोणत्या आणि कोणत्या ठिकाणी बघितलं असेल लोकांनी यूज करताना. आता हे महत्त्वाचं आहे की ते कसा यूज करायचा आणि ते कसा सेटअप करायचा. त्या याचा अगोदर जे व्हिडिओ मी बनवला होता त्याचमध्ये हे जे लाईट्स आहे ते आपण कशासाठी यूज करू शकता ते मी त्याचमध्ये एक्सप्लेन केला होता. तुम्ही स्वतः डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. आता हे जे लाईट्स आहे आणि याचा यूज कसा करायचा आपण ते एकदा पाहूया. आता इथे दिसत असेल फ्लोरसेंट, म्हणजे जे आपण पॉडकास्ट किंवा वगैरे करतात त्याचमध्ये हा लाईट्स वगैरे यूज होतात किंवा आपल्याला रेकॉर्डिंगसाठी पण पाहिजे तर आपण यूज करू शकतो. त्यानंतर आहे सॉफ्ट बॉक्स, हे पण लाईट आपण यूज करतात का की आपण पॉडकास्ट असू देवा किंवा आपल्यावर फोकस पाहिजे की आपला जे फेस आहे किंवा आपली जे कंटेंट आहे ते प्रॉपरली दिसला पाहिजे, त्यासाठी आपण सॉफ्ट बॉक्स पण यूज करू शकता. आणि तिसरा आहे रिंग लाईट. रिंग लाईट तर बऱ्याच लोकांना माहिती आहे की most of the influencer, creators, educators, entertainments जे वगैरे व्हिडिओज बनवतात ते लोक नॉर्मली यूज करतात. आता आपण स्टुडिओ सेटअपमध्ये जे आपले इक्विपमेंट्स आहेत ते एज्युकेशनसाठी असू द्या किंवा एंटरटेनमेंटसाठी असू द्या, कोणताही साठी असू आपण यूज करू शकतो रिंग लाईट. त्यानंतर आहे रिफ्लेक्टर्स. आता जे आहे आपल्यावर फोकस पाहिजे किंवा रिफ्लेक्ट पाहिजे लाईटचा आणि ॲडव्हान्स लाईट म्हणजे पाहिजे तर आपण रिफ्लेक्टर पण यूज करू शकतो. त्यानंतर आहे LED lights. LED लाईट्समध्ये भरपूर बरंच लाईट येतात, जसं की आपण 2x2चा फ्लिकर फ्री लाईट येतात, त्याचमध्ये अजून वेगळं लाईट येतात, ते आपण याप्रमाणे पाहू शकता की म्हणजे हे जे लाईट्स आहे ते कोणती टाईपचे असू शकतं आणि ते कोणकोणते यूज करू शकतं हे आपण पाहू शकता. आता याचमध्ये पण आपण ते कसं यूज करायचं आणि एक सेटअप आपण जर प्रिपेअर केला आहे ते आपण एक कसं सेटअप करू शकता ते आता पाहूया आपण. जर एक्झाम्पल आपण एक स्टुडिओ सेटअप रेडी केला आहे, म्हणजे जे आपले इक्विपमेंट्स आहे त्यासोबत आपण एक प्रॉपरली स्टुडिओ सेटअप आपण प्रिपेअर केला आणि त्याचमध्ये आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये की आपला हा स्टुडिओ सेटअप्स आहे. म्हणजे आपण एक टीचर्स आहेत, एज्युकेटर्स आहात किंवा कोणत्याही सेक्टरमध्ये असू द्या, सर्वांना आपला एक स्टुडिओ सेटअप पाहिजे आणि त्याचमध्ये आपण लाईट कशा सेटअप करू शकता ते आपण पाहूया. आता याचमध्ये दिसत असेल की म्हणजे एक स्पेसिफिक एरिया आहे, त्याचमध्ये जे आहे सेटअप्स वगैरे आपण कसं आपण ठेवलं आहे. म्हणजे इथे आपला डिजिटल बोर्ड आहे किंवा आपला हा सर्व्हर मॉनिटर्स आहे, कॅमेरा लावला आहे आपण, की याप्रमाणे आपण पाहू शकतो. Then आता जे लाईट्स आहे ते आता बघून तुम्हाला माहिती पडलं असेल की हे जे लाईट्स आहे ते पण आपण यूज करत आहात की म्हणजे हे जेव्हा आपण इथे उभा होऊन शिकवणार किंवा एक्सप्लेन करणार त्याचवर फोकस आपल्यावर येईल आणि जे क्वालिटी आहे ते पण वाढतील. त्यापासून अजून आहे इथे बघा 2x2C flicker free lights, म्हणजे असं पण आपण लाईट्स इथे लावू शकता. म्हणजे की जे मी आहे इथे आपल्या सेंटरमध्ये मी दाखवतो की जे आपल्या इथे लाईट्स आहे आम्ही स्वतः पण तेच लाईट यूज करताय, 2x2ची फ्लिकर फ्री लाईट्स. पाहू शकता तुम्ही की म्हणजे बघा की म्हणजे त्याची जी क्वालिटी आहे ते एक वेगळी लाईट भेटतं याचमध्ये आणि आपण याप्रमाणे पण आपण यूज करू शकता लाईट्स. आता याचमध्ये पण वेगळे वेगळे लाईट येतात, त्याप्रमाणे आपण यूज करू शकता. आता हे एक पॅटर्न झालं की म्हणजे याप्रमाणे पण आपण एक लाईटचा सेटअप करू शकता. म्हणजे ही जी लाईट असते 36 किंवा 40 वॉटची लाईट असतं आणि याचमध्ये ते डिपेंड करतं, जी क्वालिटी आहे ते वाढून जातं. रिंग लाईट पण आपण यूज करू शकता याच्यासोबत. हे जे आपण यूज केले आहे त्याच्याबरोबर आपण रिंग लाईट पण यूज करू शकता. अजून एक पाहूया आपण. आता याचमध्ये आपल्याला दिसत असेल की जे सेटअप आपण पहिला पाहिला त्याचप्रमाणे हा पण सेटअप्स आहे. बट इथे डिफरन्स काय आहे की हे बघा, इथे जे लाईट्स आहे ते आपण इथे ठेवलं आहे, इथे बघा, आणि जी आपली सिलिंग लाईट आहे ते इथे आहे आपली सिलिंग लाईट. म्हणजे आपण याप्रमाणे एक प्रॉपरली लाईट्स आपण सेटअप करू शकता. म्हणजे आपण हे जे लाईट ठेवलं आहे ते आपण इथे डायरेक्टली फोकस कोणत्यावर करतात, आपल्यावर, आणि हा पण फोकस करणार डिजिटल बोर्ड किंवा जे काय आपले कंटेंट आहे किंवा जे काय आपले प्रोडक्ट असणार. म्हणजे मी स्वतः उभा आहे इथे आणि लाईट आपली इथे लावली आपण, ते फोकस कोणत्यावर येणार, आपल्यावर, आणि जे क्वालिटी आहे ते आपल्याला त्याप्रमाणे भेटणार. आणि जे सिलिंगची लाईट आहे याची, ते पण आपल्याला एक प्रॉपरली लाईट भेटतं. म्हणजे या व्हिडिओजमध्ये आणि हे जे आपण पिक्चर्स वगैरे दाखवले त्याचमध्ये आपल्याला क्लिअर झाला असेल की आपण एक लाईट सेटअप कसा करू शकता, म्हणजे आणि कोणकोणते लाईट्स येतात मार्केटमध्ये किंवा कोणते लाईट घेऊन आपण एक प्रॉपरली स्टुडिओ सेटअप आपण प्रिपेअर करू शकता आणि स्टुडिओसाठी आपण कसं लाईटचा सेटअप करू शकता. याच व्हिडिओमध्ये आपले जे डाऊट्स होत होते ते आता क्लिअर झाला असेल आणि आपण पण स्वतःच्या लाईटचं जे क्वेश्चन्स आहे ते पण आपण क्लिअर करू शकता इझी वेमध्ये. हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही कोणता प्रोडक्ट घेतात आहे, कोणता लाईट घेतात, तुमच्या हिशोबाने तुम्ही तुमच्या बजेटच्या अनुसार तुम्ही परचेस करू शकता किंवा ॲडजस्ट करू शकता. I think हा व्हिडिओ मोर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल की म्हणजे आपले स्टुडिओ सेटअपसाठी व्हिडिओ कसा, लाईट्स वगैरे कसा प्रिपेअर करायचा. तर असंच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काही डाऊट असेल किंवा कोणता इश्यू असेल तुम्ही कमेंट करू शकता आणि इथे येऊन आपले जे डाऊट्स क्लिअर करायचे का किंवा इन्क्वायरी करायचं आहे ते खालती दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही स्वतः आपले डाऊट क्लिअर करू शकता आणि महाराष्ट्रात पुण्यातमध्ये येऊन तुम्ही तुमचे जे स्वप्न आहे स्टुडिओ सेटअपचं किंवा एज्युकेशन सेक्टरमध्ये ते आपले स्वप्न पूर्ण करू शकता. तर असाच व्हिडिओसाठी आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.